शुभ सकाळ सर्वांना. काय चाललंय? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील आणि बरेच राहा. हे काय आपलं चाललंय आता मस्त परोठे बनवायचं. हां, परोठे बनवायला लागले. चहा आणि परोठे मस्त, अजवाईनचा परोठा आणि चहा. तर ह्या सगळ्यांनी मस्त चहा आणि परोठा हे काय चाललंय बनवायचं. हे काय चहा चाललाय, व्हायला लागलाय. या सगळ्यांनी चहा आणि परोठा सकाळ सकाळचा. मग म्हणलं सकाळ सकाळ एक बनवूनच टाकावं व्हिडिओ, आहे का नाही? हे काय बनवल्यात परोठे, पोरांसाठी परोठे चालल्यात बनवायचं. तिघांना तीन बनवल्यात बरं का, ऋषी, रोहन आणि मी. आणि तुम्ही पण या सगळ्यांनी चहा प्यायला, परोठा खायला, अजवाईन. तर चला, कुणाचं काय चाललंय, कुणाचं काय चाललंय. हे काय आपलं तर चाललंय आता चहा परोठे, मस्तपैकी चहा आणि परोठे. सकाळ सकाळ चहा परोठ्याचा नाश्ता केला ना एकदा, म्हणजे दुपारपर्यंत टेन्शन नसतं हो, 1-2 वाजेपर्यंत म्हणलं तरी चालेल. तर हे काय असं खरपूसवाने मस्त बनवल्यात परोठे. तर आज काय रोहनला डब्बा घेऊन जायचा नाही, कारण का माहिती आहे का, रोहनचं आहे ना ह्या का आता पीठ ठेवलेलं आहे मळून मी, आणि काय चहा लागलेला आहे बनायला. ह्या का माशा, ह्या माशांनी एक आम्हाला लय येड येड पळवलं आहे आत्तासुद्धा. आता एक रोटी अजून घेते बनवून मी. हे काय चहा बनवायचं चाललंय. आज रोहनच्या आणि ऋषीच्या कंपनीमध्ये त्यांना जेवण आहे. आज जेवण त्यांना कशाचं आहे माहिती आहे का? त्यांना जेवण आहे OP काय रे, OP जिंदलचा वाढदिवस आहे आज त्यांच्या कंपनीतल्या मालकाचा. ते मालक मेला तरी पण ते वाढदिवस बनवतात बरं का. तर आज त्याच्या वाढदिवसामुळं पोरांना तिथंच जेवण आहे. तर त्यांना तिथं जेवण असल्यामुळं आता ना सकाळ सकाळ नाश्ता करून रोहन कामाला जाणार आहे. राम राम जी. ह्या का मस्त चहा आणि परोठे, चहा आणि परोठे. या मस्त चहा परोठे या का. हा, तर चाललंय चहा परोठे बनवायचं. आज काय स्वयंपाक नाही, हाय पहिलं करते. राम राम जी. आज आहे ना पोरांना कंपनीमध्ये ते हे रोहन ते शर्ट खाली कर ना.
देखाव मग हे काय पडल्यात. हाय कर दे.
हाय.
आज कंपनीमध्ये काय आहे तुझ्या ते मालकाचं
वाढदिवस आहे त्याचा.
वाढदिवस आहे ना? हा, तर जेवायला तिकडंच आहे ना?
हा.
आज तिकडंच जेवण आहे. ठीक आहे. ऋषी पण आहे. ऋषू आहे, दिसत नसते ना पोरं तुम्हाला.
हाय.
तर चला, सकाळ सकाळचा एक छोटासा व्हिडिओ केला. बाय, भेटू आपण दुपारी परत जेवण. स्वयंपाक पीठ मळून ठेवलेलं आहे, काहीतरी भाजी मस्तपैकी घेऊन येईल. हां, बाय. घ्या सगळ्यांनी काळजी. सकाळचा एक छोटासा व्हिडिओ.